नमस्कार मंडळी, जय शिवराय. तुम्ही bhandara dongar या ठिकाणी कधी आला आहात का? वारकरी संप्रदायाचा भक्तिमय वारा, नामजप आणि शांततेने भरलेले ठिकाण म्हणजे bhandara dongar. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा bhandara dongar. डोंगरावर तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माई, श्री दत्तगुरु यांची सुंदर अशी मूर्ती आहे. समोरच संत तुकाराम महाराज यांची सुशोभनीय अशी मूर्ती आहे. येथील परिसर नेहमी वारकरी संप्रदायाने गजबजलेला असतो. टाळ मृदुंगांच्या आवाजाने मन अगदी मंत्रमुग्ध होऊन जाते. येथे असणाऱ्या नंदुरकीच्या झाडाखाली बसून संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, म्हणून या ठिकाणाला गाथा निर्मिती स्थान असेही म्हणतात. डोंगरावरून सभोवतालचा परिसर, सभोवतालचा पूर्ण निसर्ग पाहण्यासारखा आहे. जुन्या मंदिराच्या समोरच एक नवीन भव्य अशा मंदिराचे काम चालू आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे जन्मगाव तीर्थक्षेत्र dehu dehu गावापासून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावरती bhandara dongar हे ठिकाण आहे. ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. वारकरी संप्रदायाच्या आनंदात सहभागी व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन माहितीसह. जय भवानी, जय शिवराय, रामकृष्ण हरी.